हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा
सगळ्यांचं आपल्या शिरगाव केंद्रामध्ये सहर्ष स्वागत आहे. रायगड जिल्हा परिषद शाळा बोरिवले कोंड या ठिकाणी आपल्यासमोर एक मनोरंजनात्मक खेळ, पारंपरिक पद्धतीचे आधीच्या काळामध्ये काय होते, आपण खेळायचो लहानपणी, बरेच खेळ खेळायचो. त्यामध्ये आपण काय म्हणायचं, हप्पे म्हणायचं आणि पुढचे सगळे खडे
बरोबर सांगायचे.
मारा या मारा. एवढं सगळं करून टाकलंय.
नाही नाही,
असं असं म्हणायचं, असं
याचं नक्की काच कुठे आहे ते दाखवायची तुम्ही. काच कुठे असेल अंदाज वर्तवा.
इथं बघा, शोधू आपण इथं आहे का नाही. हरलात तुम्ही. काय दिसायचं? भावला दिसायचा खेळणारा, किंवा पिक्चर दिसायचा, चित्र दिसायचे. बघूया का आपण? या चला बघा.
धर्म
पण छबीला कहाणी आपण ऐकली, ऐकलेलं मस्त वाटतं.
वेश सारे.
अरे वा, मस्त.
सर्वांना नमस्कार. रायगड जिल्हा परिषद शाळा चोचिंदे यांनी माझे कुटुंब आणि आपले शेजारी या संदर्भातलं स्टॉल या ठिकाणी मांडलेला आहे आणि या स्टॉलमध्ये.
जे युग आहे म्हणजे ते कम्प्युटरचे युग आहे. एकविसावं जे शतक आहे ते कम्प्युटर, मोबाईल, सर्व काही गोष्टी आपल्याला जगातल्या मोबाईलवर लगेच कळतात किंवा टीव्हीवर कुठल्याही गोष्टी आपल्याला समजतात. पण काय होतंय, मोबाईल वापरताना किंवा आपला आता संगणक आपल्याला वापरायचा पण आपल्याला तो वापरता येत नाही किंवा त्याची माहिती नसते, आपण ते हाताळलं नसतं. पण सर्वांकडे काय असतो, मोबाईल असतो, बरोबर आहे. तर काय करायचं, आपण मोबाईल काय करतो तरी असेल तरी काय करतो आपण, किंवा आपला लहान एखादा मुलगा असेल एक दोन वर्षाचा जरी असला, त्याला बघत बघत तो काय करतो, एक दोन वर्षाचा आपला छोटा असेल, व्हिडिओ बघणार असेल, लावणार असेल, लावू शकतो. मग आपल्याला सुद्धा आपण काय करायचं की बा काही गोष्टी समजा जर उपलब्ध असेल तर म्हणजे जे तंत्रज्ञान काही काही सर काय बघितलं का आपण एखादी गोष्ट केलं तर लगेच ती त्यांच्या काही फोटो काढून अपलोड करायचे, त्याच्यानंतर ती त्याच्यावरती असतील काही ऍप असतात आपले, मग तो आपण सुद्धा आपल्या मोबाईलमध्ये तो ऍप डाउनलोड करून काय करायचं असतं तर ते अपलोड करायचे असतात फोटो त्याच्यामध्ये.
सर्वांना नमस्कार. मी प्राथमिक शाळेतून आलेलो आहे आणि अ, माझ्याकडे जो विषय आहे दिलेला तो आहे वित्तीय साक्षरता. आता वित्तीय साक्षरता म्हणजे काय? अ, प्रत्येक महिला आहे, आपल्याकडे काय असतात, आपले जमा केलेले पैसे असतात, ठेवले पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, आपण ते पैसे कुठे ठेवले पाहिजे? बँकेत. बँकेत ठेवले तर ते पैसे तुमचे चोरीला जातील का? नाही. आणखी दुसरा फायदा काय होईल बँकेत पैसे ठेवल्यामुळे आपला? बँकेत पैसे आपण जेव्हा ठेवू तर त्या पैशावरती आपल्याला काय मिळेल तिथं? व्याज. बरोबर आहे. आणखी.
एक नैसर्गिक साधन संपत्ती आणि संसाधने आणि बँक खातं आणि पोस्ट खातं यांच्याविषयी असं आमच्याकडे आहे.
तुम्ही फोन केलात ना मला, तुम्ही मला फोन केला तर मी दवाखान्यात होते.
संसाधने म्हणजे काय, तर आपल्या अवतीभोवती हवा, पाणी आहे ना, हवा पाणी आहे. आपण गाड्या चालतात पेट्रोल डिझेलवर, माहिती आहे आपल्याला सगळ्यांना.
आणि यांनाच काय म्हणतात?
नाही
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी
हे नाजरे मॅडम
दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भारताची घटना लिहिली. ते आपल्या सगळ्यांना म्हणजे लोकशाहीमध्ये अधिकार दिले, त्यापैकी मतदानाचा हक्क हा अतिशय महत्त्वाचा हक्क दिलेला आहे, अधिकार दिलेला आहे.
इथं प्रिंट होत्या,
आणि त्यानुसार आपण आपले राज्य चालवणारे प्रतिनिधी निवडू शकतो.
त्याच्या खाली आहेत का बघा जरा.
त्यांना मतदान उमेदवाराचं नाव आणि चिन्ह या ठिकाणी असतं आणि याच्यावर.
इकडे बघा इकडे.
हा काय आहे? आणि हा काय आहे?
ण
काय झाला शब्द तयार? आता बघा, मी या तुम्ही या खाली या. या खाली. काय झाला शब्द?
प
दोन्ही बोटांनी घ्या.
न ळ
काय झाला शब्द?
नळ. होय. आणि आमच्या देशात आपत्ती व्यवस्थापन. आपत्ती म्हणजे आपल्यावर येणारं संकट, आपल्यावर येणारं संकट. मग ते कधी मानवनिर्मित असतं आणि कधी निसर्ग नियमाने येणारं असतं. तर मानवनिर्मितमध्ये अपघात, आग लागणे हे आपल्या निसर्गनिर्मित मानवनिर्मित म्हणजे माणसामुळे माणसाने जर बेफाम गाडी चालवली तर ॲक्सिडेंट होतो आणि
मी वडवलीची असोसिएट आहे. मी चौदा वर्ष काम करते. आज आपल्या जो गैरसमज आहे, जे आजार आहेत, मग कुष्ठरोग असो, टीबी असो, है की नाही, जे आजार आहे तो कुष्ठरोग जेव्हा आजार होता पूर्वी ना महारोग म्हणायचे त्याला, है ना. मग त्या माणसाला काय करायचे लोक, गावाच्या बाहेर ठेवायचे, झोपडी बांधायची, गावाच्या बाहेर ठेवायचे, त्याच्याशी की देवाणघेवाण करायची नाही, त्यांनी कुठलं तरी पाप मागच्या जन्मी केला असेल, असं एक अंधश्रद्धा होती. पण ती आता तसं नाहीये, सगळी लोक सुशिक्षित आहेत.
माझं नाव राकेश चंद्रकांत सकपाळ, रायगड जिल्हा परिषद शाळा किंजळघर. आमच्या शाळेकडे हा विषय दिलेला होता, दैनंदिन जीवनातील विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा वापर कसा करता येईल. आपण बघा, आताचं जे युग आहे, हे युग आहे ते विज्ञान आणि तंत्रज्ञानाचंच युग आहे. पूर्वीच्या काळी एक रुपये कॉईन टाकण्याचा जो फोन होता तो जाऊन नंतर छोटा फोन आला. आई, मी तुम्हाला सांगतोय आई, हा, नंतर छोटा फोन आला आणि त्यानंतर आता बघितलं तर वायरलेस विदाऊट अँड्रॉइड फोन आलेले आहेत. म्हणजे तंत्रज्ञानाचं युग आहे, फास्ट सगळं आहे. पूर्वी पाट्यावर वाटणं करत होते, आता मिक्सर आले. कपडे धुवत होते, वॉशिंग मशीन आली. हे तंत्रज्ञान विकसित होत गेलेलं आहे, है ना? त्याच्यामुळं आपण देखील तंत्रज्ञानाच्या बाबतीत कुठेही मागे पडता कामा नये. त्यामुळे महत्वाच्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला माहिती असाव्यात. यासाठी विज्ञानावर आधारलेला एक
प्रेमाचे, सरस्वतीच्या प्रेमाचे प्रतीक रम्य
जिप शाळा वणीकोंड इथून आलेलो आहे. विषयाचं नाव आहे आपली संस्कृती, सण, उत्सव, वेशभूषा आणि खाद्यपदार्थ आणि लोककला. आता आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये किंवा भारतीय संस्कृतीमध्ये सणाला खूप महत्त्व आहे. पूर्वीच्या काळी आपण सण एवढ्या उत्साहानं साजरा करत होतो, तो जो आनंद होता तो आता राहिलेला नाही. आणि हा का आनंद राहिला नाही? कारण आम्हाला दररोजच पुरणाची पोळी, गोडधोड सगळं दररोजच मिळायला लागलं, त्याचं महत्त्व राहिलं नाही. आणि ते मिळण्यामागं आता सगळ्याकडे पैसा वगैरे वाढलेला आहे, रेलचेल वाढलेली आहे. त्या काळात आपण जत्रेला सुद्धा आवर्जून जात होतो. तर दररोज महाडला गेलो की जत्रा सुरूच आहे, रोजचीच जत्रा झाली. पण हे जरी असलं तरी पूर्वीपासून आपण जे सण आणि उत्सव साजरे करत होतो त्यामागचं काही कारण आहे. कारण आपण म्हणजे पूर्वीचे लोक किंवा आताचे लोक, आपल्या भारतातील लोक जवळपास सत्तर टक्के लोक शेती करतात. त्या शेती व्यवसायातून थोडासा विरंगुळा व्हावा, आपल्या सगळ्यांना एकत्र भेटता यावं, गोडधोड खाऊन सगळ्यांना एक वेगळ्या प्रकारचा.
माझी शाळा आहे राजीव शाळा उच्च प्राथमिक शाळा सौ. आमच्या आमच्या शाळेचा विषय होता आपले हक्क. आता प्रत्येकाला माहिती आहे, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ दीडशे वर्ष पूर्ण केलेली आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि तो आपला राष्ट्रीय सण आहे. पण ह्याच्या आधी आपल्यावर इंग्रजांचं राज्य होतं आणि तसे आपल्याला एक स्वतंत्र असं संविधान आहे आणि ते संविधान हे आपल्या मानवी हक्क मिळवून देण्याचं काम आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि त्या संविधानानुसारच आपला भारत देश पुढे चालत आहे. आपला मानवी हक्क आपले हे दोन प्रकारचे असतात. आपले हक्क एक मानवी हक्क एक आहे आणि मूलभूत हक्क आहे. मानवी हक्कामध्ये सहा प्रकार पडतात. ते प्रत्येक प्रकार प्रत्येकाची जीवन आणि स्वातंत्र्याचा हक्क आहे, मुलं मुली व छळण्यापासून स्वातंत्र्य आहे, मत आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, काम आणि शिक्षणाचा अधिकार, असे बरेच अधिकार आपल्याला आपल्या संविधानाने दिलेले आहेत.
पुण्यवान हा देश असे, कल्पतरू.
हा उभा दिसे, कल्पतरू हा उभा दिसे, त्या छाये
नमस्कार करते.
नमस्कार.
मी आमच्या कोल्ह्यातून महिलांना घेऊन आले. कशासाठी तर चांगल्या विचारानेच घेऊन आले. आमच्या मॅडम बोलल्या की शिरगाव शाळेमध्ये खूप चांगलं कार्यक्रम आहे, तुम्ही कानाने ऐका, डोळ्याने बघा. तर मी लय म्हणजे जेवणाचा आटपला आणि पटकन आमच्या महिलांना घेऊन आलो का तर ह्या कार्यक्रमात आपल्याला लाभ मिळावा. तर सर्वांनी तुम्ही आम्हाला माहिती जी सांगितली ते आमच्या चांगल्यासाठी पण आहे, महत्वाची पण आहे. आणि खरोखर ऐकल्याने एवढा मनाला आनंद वाटला की खरोखर किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. एवढं बोलत मी माझं दोन शब्द संपवते.
सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवा.
माझी करावी हाती, कधी न रहाची सुस्ती, दिवाल नाही विकायचे, दिवस तुझे हे शिकायचे, दिवस तुझे हे शिकायचे. अज्ञानी जीव हा भोळा, ज्ञानाचा भरावा गोळा, मांगल्याचा करा हा सोहळा, ज्ञानाचे चैतन्य राखायचे, दिवस तुझे हे शिकायचे, दिवस तुझे हे शिकायचे.
मांडला रे मांडला शिरगावच्या दारी,
मांडला रे मांडला शिरगावच्या दारी,
ताई आली माई आली आनंदी झाली,
ताई आली माई आली आनंदी झाली,
स्वच्छतेच्या शाळेत शिकून गेली,
स्वच्छतेच्या शाळेत शिकून गेली, गेली ती गेली शहाणी झाली.
बायानो बायानो राहू नका मागे,
बायानो बायानो राहू नका मागे,
म्हणून तुम्हाला करतोय आम्ही जागे,
म्हणून तुम्हाला करतोय आम्ही जागे.
पहिलमा पहिलमा गणेश देवा,
पहिलमा पहिलमा गणेश देवा,
माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा,
माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा.
मांडला रे मांडला शिरगावच्या दारी,
मांडला रे मांडला शिरगावच्या दारी.
तर शिरगावच्या दारी नको हो, आपण हा खेळ मांडलेला.
आहे नवसाक्षरतेचा. तर सर्वांनी या खेळामध्ये सहभागी व्हायचं, आपल्या आपल्या जागेवरती बसून घ्यायचं.
मी बोलतोय, बँकेतून बोलतोय. तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले का नाही?
अहो, कसले त्या लाडक्या बहिणीचे चार महिने त्याला पैसेच जमा झाले नाहीत खात्यावर.
असं कसं बरं, टाकले होते आम्ही.
अहो नाही तर काय मग मी काय खोटं बोलते का?
बरं आता बघा, बरं आता तुम्हाला तुमच्या फोनवर मेसेज येईल, त्यावर एक ओटीपी येईल. तो ओटीपी मला सांगा तुम्ही मग. हा, ओटीपी ओटीपी
काय येईल? काय असतं ते ओटीपी?
तुम्हाला नाही कळत होय? शेजारी कोणी आजूबाजूला पोरं खेळतात का पहा बरं, त्यांना विचारा कोणाला.
ए दादा इकडे ये.
बघा आला असेल ओटीपी, बघा लवकर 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 बघा बरं.
ए दादा इकडे इकडे. अरे ये, अरे या की कुणीतरी. अरे महत्वाचा फोन आलाय, माझे चार महिन्याचं भात थकलेले पैसे भेटणार आहेत. ये, हे बघ, ह्याच्यावर ना मेसेज आलाय, बघ मेसेज आलाय. हा, हे नंबर सांग मला.
त्रेचाळीस चव्वेचाळीस
ते काय, थांब थांब, ते दादा बोलतात की नाही त्यांना नंबर सांग.
हा सांग रे दादा, ओटीपी सांग किती.
त्रेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस.
हा हा
हा भेटला का दादा?
हा भेटला भेटला.
हा मग लगेच पाठवते का पैसे?
आता लगेच जमा होतील बघा, तुम्ही काही काळजी करू नका, पैसे जमा होतील लगेच.
लगेच पाठव. बरं झालं बाई, चार महिन्याचं.
या वाटा
अगं बाई ठेवला पण मुलगा. आणि ठेवता येतो मला, बाकी काय कळत नाही.
त्यांनी ओटीपी सांगितल्यामुळे मी पैसे सगळे हडप केले.
अहो मावशी, तुमच्या खात्यावरती पंधरा हजार रुपये कट झालेले आहेत, पैसे जमा नाही झाले, पैसे तुमचे कमी झालेले आहेत.
अहो नाही हो दादा.
अहो खरंच इथं बघा ना, लिहिलंय ना याच्यावरती दिसतंय आपल्याला.
अहो मला आत्ता फोन आलेला तो चार
नाही, तो फोन करणारा व्यक्ती हा फ्रॉड व्यक्ती होता, त्यांनी तुमचे पैसे त्याच्या खात्यावरती वळून घेतलेले आहेत.
आता काय काय करू मी?
नाही, आता तुम्ही काय करा, नाही तर फोन करून काही उपयोग नाही, फोन करून शिवाय घालून काही उपयोग नाही. आपल्याला रितसर जे काय असेल ते आपल्याला रितसर बँकेमध्ये जाऊन त्याच्या त्याचबरोबर पोलीस स्टेशनला जाऊन आपल्याला ती तक्रार द्यावी लागेल. बरोबर आहे सर? तुमचे पैसे गेले, आपण प्रयत्न करूया मिळतात का ते पाहूया. त्या अगोदर
देवा, माझा नवरा आता मला जित्ता सोडायचा नाही.
झालंय
पत्र आलंय? कुणाचं आलंय?
तुझ्या लेकाच.
लेखाचं आलंय?
हा बघ बरं.
ते लेखाचं पत्र आलंय माझ्या.
हा लेकाच.
अरे माझा लेक लय लांब राहतो.
हा नाही नाही, त्याला फुकट कसं वाचून दाखवेल, पैसे द्यावं लागतात.
वाचून दाखव की जरा. अरे माझ्याकडे आता नाही तर
नाही नाही, तसं वाचताच येत नाही, मी नाही वाचून देणार. मी कुठेही वाचून देतो, पैसे घेतल्याशिवाय वाचून देत नाही.
लय शान आहे, जा वाचून आली नाही.
बरं.
ग्रामसेवक कुणाकडे जाऊ मी? पाटील.
पाटील पण तुम्ही लय चांगल्या बघा. माझं एवढं पत्र वाचून घ्या.
अगं बाई, मी तुला कधी नाही म्हटलं का? नाही म्हटलं.
लय चांगले पाटील बाई.
हो, फक्त दोनच, माझं एकच थोडंसं काम आहे पाच मिनिटाचं. तेव्हा तिथं भांडीला भांडीच्या कोपऱ्यात तेवढे माझे भांडे घासून दे आणि तिथं कचरा पडलेला कोपऱ्यात तेवढा कचरा साफ कर. मी तुला आत्ता पत्र वाचून दाखवते. मस्त की पंखा वगैरे लावते छान.
दोन मिनिटात करणार मला पत्र वाचून वाचून दाखवायचं
दोन मिनिटात, दोन मिनिटात, दोन मिनिटात, दोन मिनिटात. हो हो हो.
मला दोन रुपये दिले असते मी वाचून दाखवतो, भांडेच घासत आहेत.
झालं.
अगं बाय, जरा तो पण ते तिथे कपडे घडी कर, थोडे कपडे घडी कर.
मावशी वाचून दाखव पाटील, वाचून माझ्या लेखाचं पत्र वाचून.
अगं दाखवते ग बाय, दाखवते. हो ग बाय, काय काळजी करू नको. तुला निवांत छानपैकी सावकाश वाचून दाखवते. माझं तेवढं काम कर.
कपड्याच्या घड्या लय भारी घातल्या, भांडी पण चकाचक केली.
हो ना, छान छान. बरं मी काय म्हणते, आता जरा मला बाजारात जायचंय बघ.
प्रत्येकाला एक एक काम ठेवायला पाहिजे होतं, हिने सगळं सांगितलं.
तू पाच मिनिटांनी नंतर ये माझ्याकडं. तुला तू पाच मिनिटांनी माझ्याकडे ये.
दाखवा की वाचून. मी तुमचं किती काम केलं, वाचून दाखवा की.
आणि तुला नाही म्हटलं का? पण मी नाही म्हटलं का? मी पाच मिनिटांनी तुला वाचून दाखवते. हा, तू थोड्या वेळाने ये निवांत. हा.
बेकार आहे नुसती, कधी नाही तुझं चांगलं व्हायला. डॉक्टरीन बाई तुम्ही किती चांगली आहे.
अगं बाय उशे आलीस, पण आत्ताच आलीस.
माझं
सकाळपासून नुसतं काम चालू.
ऐका, माझं आधी माझं ऐका ते ऐका. माझ्या लेकाना लय लांब राहतो अहो, आणि सहा महिना झाला घरला आला नाही. पत्र वाचून दाखवा की एवढंच.
असं होय. बरं दे. अगं तुला पत्र वाचून दाखवायचं आहे, पण हे बघ सकाळ झाली, मॅरेथॉन स्पर्धा झाली.
काय लिहिलंय त्यात?
ऐक तू माझ्या आधी, सकाळी मॅरेथॉन स्पर्धा झाली, नंतर झालं आरोग्य तपासणी शिबिर.
त्यात काय लिहिलंय?
आता कुठं मी ओपीडी उघडली, चार वाजले आणि तू लगेच माझ्याकडे पत्र वाचायला आली.
अहो मी त्यांच्याशी बोलते, मी त्यांच्याशी बोलते, काय करू त्यांना?
ही एवढी पेशंटची रांग आहे, मी कधी तपासू माझे पेशंट? नाही ग बाई, आता मला पत्र तपासून होणार नाही, तुझं वाचून भेटणार नाही बाई. ही बघ, ही बघ, ही बघ, हिला मला घेऊ दे पहिली.
हिला आताच यायची होती.
जा, मी नंतर तुला पत्र वाचून दाखवते थोड्या वेळाने. ये, एवढी जरा रांग कमी झाली.
येळ नाही माझ्याकडं.
ये ग बाय माझे, जा जा.
डॉक्टर डॉक्टर मला कसं तरी होतंय.
ये ग बाय पुढे.
इकडे या आता.
आता मी आहे ना ग.
ग माझी शहाणी ग, मला एवढं पत्र वाचून दाखव, माझ्या लेखाचं आलंय.
होय ग होय, तुझ्या लेकाचा हाय, पण मला मीटिंग आहे, तातडीने बोलवलंय बीडीओ साहेबांनी.
दोन मिनिटात वाचून दाखव.
नाही ग नाही, मी आल्यावर तुला आल्या आल्यावर वाचून दाखवते.
दोन ओळी, दोन ओळी वाचून दाखव.
लय वेळ झालाय, जाऊ दे मला ग, जाऊ दे, आल्यावर दाखवते तुला. कधी नाही म्हणते का मी? आल्यावर दाखव.
वाटोळं झालं तुझं, बेकार बाई नुसती.
हो चालू चालू झालं की
ग माझी सगुणा, ए सगुणा, पत्र दाखव की. आगन तिकडे नको बघ, माझ्याकडे बघ. मला पत्र दाखव की एवढं वाचून. माझ्या लेखाचं आलंय, लेखाचं.
अगं आमचे हे येणार आहेत अजून, त्यांची वाट बघत बसली मस्तपैकी साडी नेसून.
ते गाडीवरनं गेले, ते गाडीवरनं गेले माडात, माडात गेले.
नाही नाही थांब, मला मे पत्र आहे, थांब थांब थांब. मला मेकअप जरा करू दे छानपैकी, लिपस्टिक लावायची आहे ग बाई, आमचे हे येणार आहेत ना आता.
अगं दोन ओळी वाचून दाखव. अगं दोन ओळी वाच.
नाही बाई छे, मला वेळच नाही, हे घे.
काळुंद्री कुठली?
फेअर अँड लवलीची ऍड करायची काय?
ए आमच्या गावच्या सरपंच बाई आहेत त्या पत्र वाचून दाखवणार. आम्ही तुम्हाला मत दिले.
नावच काय घेतलं माझं?
सरपंच बाई म्हणलं ना, मग कुठं कुठं बाई मी ह्या गावाचा कारभार बघू का तुमच्याबरोबर डोकं लावू?
मॅडम तेवढं पत्र वाचून दाखव.
काय मला तेवढाच वेळ आहे काय?
दोन वळी
गावभर योजना राबवत फिरत असतो मी.
अहो लेका, माझा माझा लेक आला होता की नाही तुमच्या तुम तुम्हाला मत द्यायला आला होता की नाही?
नाही बाबा, आपल्याला नाही जमायचं तो, माझ्याकडे नाही वेळ आहे तेवढा. काय हो मत झालं काय तो, मी तुमच्यासाठीच काम करते ना. मग काय काय तुम्ही जावा दुसरीकडे, माझ्याकडे वेळ नाही बाबा तेवढा अजिबात. जावा.
येशील का परत माझ्या दारात मत मागायला?
मत द्या हो, तेव्हा देईन तुम्हाला देतो की मी.
का?
ओ सरपंच बाई, अहो तिथं तो कार्यक्रम राबवायचा
कुठं जावं बरं? मला कोण पत्र वाचून दाखवेल?
हो हो, चला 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 जातो आम्ही, जातो.
जा जा जा.
अहो बाई, ये मी तुला सांगते, जा त्या शाळेच्या बाईकडे जा. शाळेतली बाई वाचून दाखवल तुला.
हे मला हे मला हे सुचलंच नाही.
जा जा.
शाळेतली बाई मला वाचून दाखवेल ना?
हो हो, असेल असेल शाळेत, जा जा जा.
लय चांगली आहे, लय चांगली आहे. कोण आहे शाळेतली बाई आता?
त्या ना त्या घोलप बाई आहेत, लय चांगले आहेत, जा वाचून दाखवतील तुला.
दाखवतील मला वाचून? मी जाऊ?
हो हो, जा जा.
पण मला शाळेत जायला भीती वाटते.
नाही, त्या बाई लय चांगल्या आहेत, तुला काय बोलणार नाही, जा.
मला शाळेत जायला भीती वाटते.
आवाज येतो का शाळेवर?
नाही, चल मी येते तुझ्या बरोबर.
पुढं हो, पुढं हो.
शाळा चालू
तुझ्या मागणं येते.
काय काम काढलं? अहो, हिच्या लेकाचं पत्र आलंय.
तिला जरा वाचून पाहिजे.
तुम्ही येतो की
बसू बाई मी इथं? बाई मी इथं बसू?
बसायला जागा. अरे खुर्ची आणणार रे.
नको खुर्चीत, मी इथं खाली बसते.
ठीक आहे, ठीक आहे.
अरे त्या पोरानं पोरानं
सरपंचाने मान दिलाय ना आपल्या शिक्षकांनी मान दिला.
इथं बसू?
हा बसा बसा.
बसा बसा वरती बसा.
नाही नाही, तू बस, तू बस, तुझं पत्र वाचायचंय ना, बस.
बाई जरा हे पत्र वाचून दाखवा तिला.
अहो अहो बाई, सकाळी आलंय.
कधी आलं का पत्र? हा, मग तू आता आलीस?
अरे नऊ वाजता दहा दहा वाजता आलंय पत्र. त्या पाटलीन बाईकडे गेली, तिनं माझी धुनी भांडी कपडे सगळी करून घेतली, तरी तिनं मला पत्र नाही वाचून दाखवलं. आता बघा मला रडायला यायला लागले.
नको नको रडू, मी वाचते.
हा, मी डॉक्टरीन बाईकडे पण गेली, डॉक्टरीन बाईला पण नाही मला वाचून दाखवलं.
हा, मग काय बोलले त्या? त्यांना पेशंट सांभाळताना जीव जातो त्यांचा, त्या काय तुझ्या पत्राला बघणार?
अरे पण दोन ओळी वाचायला, दोन ओळी वाचायला त्याला काय होत होतं?
मग थांब थांब थांब, ऐक मी वाचते.
हा, वाचा वाचा वाचा.
तुझ्या पोराने तुला साष्टांग नमस्कार घातलाय.
नमस्कार.
हा, आणि सांगितलंय, आई मी इकडं पोरगी बघितले.
अरे माझ्या कर्मा, आता मग काय करायचं?
हा, आणि आता आता मी लग्न करूनच तुझ्या घरी येणार आहे.
येऊ नको म्हणाव त्याला, अजिबात येऊ नको.
हा, काय
सहा महिना झाला आला नाही.
घ्यायचीच नाही घ्यायचीच नाही घरात ती.
पुढं तुला काय काय वस्तू घेतल्या त्यांची यादी पण दिले, त्यामुळे हा साड्या घेतल्या दोन, नंतर घड्याळ पण घेतले तुझ्यासाठी, घरातल्या काही वस्तू घेतल्या.
कुणाला? मला घेतल्या? अयो ग बाय माझे,
तर तू खुश राहा, मी तुला खुश ठेवीन, पण मला काय बोलू नको असं सांगितलं.
ग बाय माझे, तिला घेऊन येऊ नको. कुठली घेऊन येतोय ती?
आता मी काय सांगणार? हे बघ, पण ऐक, तुला कोणी मदत केली का? मग आपल्याला कोण मदत करतं शिकण्यासाठी, समजवण्यासाठी?
शिक्षक शिक्षक.
म्हणून काय केलं पाहिजे आपण? शिकलं पाहिजे शाळेत येऊन. हे लक्षात ठेव आता आणि सगळ्यांना सांग.
ए बायानो, शाळेत जायचं उद्यापासून जायचं ना? बघा आपल्याला कोण मदत करत. आपल्याला शिक्षक मदत करतात, लक्षात ठेवायचं, ध्यानात ठेवायचं. चला.